राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. संजय राऊत हे कुठेतरी मिठाचा खडा टाकण्याचं किंवा मिठाच्या खड्यासारखं काम करतायत का? का मी असं बोलतोय कारण खूप लोकांनी संजय राऊतांवरती बोट दाखवलंय. संजय राऊत नक्की असं काय काम करतायत की जेणेकरून शिवसेना संपत चालली, की शिवसेनेला डॅमेज होतंय, की उद्धव ठाकरे यांना डॅमेज केलं जातंय आणि ह्या सगळ्यांमध्ये संजय राऊतांचा रोल आहे का? असं बऱ्याच लोकांचा रोष हा संजय राऊतांकडेच आहे. ह्याच्या पाठीमागे आपण जायचा प्रयत्न करूया. ज्यावेळेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना हा पक्ष सोडला आणि आपण शिवसेना पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे, त्यावेळेला दादरच्या शिवाजी पार्क या ठिकाणी त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन ती गोष्ट जाहीर केली होती. आणि त्यावेळेला एक व्यक-, एक वा-, वाक्य बोलले होते ते, तुम्हाला आठवत असेल तर बघा, की माझा राग हा विठ्ठलाशी नाहीये तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. तुम्हाला आठवत असेल तर बघा. मग हे आजूबाजूचे बडवे नक्की कोण आहेत हे आपण बघूयात. त्याच्यानंतर तुम्हाला आठवतंय eknathshinde यांनी दे-, यांनी देखील पक्ष सोडला, त्यावेळेला देखील त्यांनी संजय राऊतांकडे बोट दाखवलं होतं. किंवा eknathshinde गटाचे खूप सारे आमदार असतील, जसे भाजप गटा भाजपचे तर आपण नितेश राणे, नि-, निलेश राणे आणि नारायण राणे ह्यांचा तर संजय राऊतांवरती भयानक प्रकारे राग आहे म्हणा, किंवा हे आपण चला तो वेगळ्या पक्षात येतात म्हणून आपण समजून घेऊया. आणि शिवसेना शिंदे गटातल्या देखील खूप साऱ्या लोकांचा राग हा ए, आपल्या संजय राऊतांवरती आहे. मग आणि आत्ता नवीन घटना घडली, प्रकाश आंबेडकर अ, वंचितची जे, अ, वंचितचे अध्यक्ष आहेत, ह्यांनी, ह्यांनी देखील सांगितलं की संजय, आता ह्यांच्यामध्ये काय झाले तुम्हाला सांगतो आधी. संजय राऊतांनी सांगितलं की आम्ही पाच जागांचा प्रस्ताव हा आम्ही वंचित बहुजन आघाडीला दिला होता, आणि आता प्रकाश आंबेडकरांनी काल सांगितले की आम्हाला तीनच जागांचा आमची चर्चा चालू होती, संजय राऊतांनी उगाच पुढं पुढं करून एक्स्ट्रा काही बोलू नये, म्हणजे असं एक प्रकारे संजय राऊतांवरती देखील प्रकाश आंबेडकर नाराज आहेत. मग असं प्रकाश आंबेडकर नाराज आहेत, eknathshinde नाराज आहेत, eknathshinde गटाचे बरेच आमदार नाराज आहेत, स्वतः राजसाहेब ठाकरे यांनी अशा बडव्यांमुळे मी रा-, पक्ष सोडतोय किंवा पक्षाच्या सर्व प-, पदांचा राजीनामा देतोय असं बोललं जातंय. मग एवढा सगळ्या लोकांचा जर दोष असेल किंवा रोष असेल संजय राऊतांकडे, तर नक्की संजय राऊत हे काम काय करतात आपण ते पण एकदा बघूया. बघा, संजय राऊत म्हणजे मी तुम्हाला दोन्ही बाजूने सांगतो, डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे की नक्की संजय राऊतांची फायनल भूमिका कशी असू शकते. माझ्या अशी मा-, माझं असं मत आहे किंवा माझं असं म्हणणं आहे बाबा की संजय राऊत हे न, शिवसेना पक्षाचे प्रवक्ते नाही आहेत की हे नाही आहेत, ते एक राज्यसभेवरचे खासदार आहेत आणि, अ, आपल्या सामना या, अ, न्यू लोक म्हणजे पेपरचे ते संपादक आहेत, एवढी त्यांची शिवसेनेची जी भूमिका आहे. परंतु जे शिवसेना फुटायच्या अगोदरपासून म्हणजे जो, ज्या वेळेला मला वाटतं की दोन हजार एकोणीसला शरद पवार गटासोबत, अ, ह्यांचं सरकार तयार झालं, ह्या वेळेपासून संजय राऊतांनी माईक जो हातात घेतलाय तो आजपर्यंत काय तो माईक हातात, अ, हातातनं सुटलेला नाहीये. रोज सकाळी ते येऊन मीडियासमोर बोलतात. मला वाटतं मीडियाही त्यांच्या घराच्या आजूबाजूलाच कुठेतरी राहत असेल की रोज सकाळी अवेलेबल कशी काय होते मीडिया.
ठीक आहे, असं तो भाग वेगळा आहे. पण दोन हजार एकोणीसच्या वेळेला सरकार बनवण्यामध्ये किंवा शरद पवारांसोबत युती करून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यामध्ये संजय राऊतांचा खूप मोठा रोल होता, आपण सगळ्यांनी बघितला असेल. पण तेच संजय राऊत बऱ्याच लोकांना का खटकतायत की मला असं वाटतं की संजय राऊत मीडियामध्ये येऊन मीडियातला फेम घ्यायचा प्रयत्न करतात किंवा ते नेहमी मीडियामध्ये येऊन आपली भूमिका जाहीर करतात, भले ते पक्षाचे प्रवक्ते वगैरे नाही आहेत असं निलेश राणे वगैरे नितेश राणे वगैरे बोललेले आहेत. पण आणखी काही गोष्टी आहेत का की जसं मला वाटतं की एक असा भाग असू शकतो संजय राऊतांचा की जे त्यांना असं वाटतं की आता बघा संजय राऊत हे उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळचे व्यक्ती झालेले आहेत आत्ता आत्ताच्या कंडिशनमध्ये. मग त्यांना असं कुठेतरी भीती वाटत असेल का की जे जवळचे लोक आहेत, ज्या जे अजून जवळचे येऊ शकतात, ते जवळचे आले तर माझी व्हॅल्यू कमी होईल किंवा माझं जे आज स्थान आहे ते कमी होईल, आणि ते स्थान कमी होऊ नये म्हणून ते उद्धव ठाकरेंच्या जवळचे जे व्यक्ती आहेत ह्या लोकांना वागणूक देऊन किंवा काहीतरी बोलून असं दूर कसे जातील हा प्रयत्न संजय राऊत कुठेतरी करताना दिसतात का? तर हेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. दुसरी अशी एक गोष्ट आहे की संजय राऊतवरती लोक जळतात का, हे राजकीय नेते आहेत, पण जळा जळायचा विषय घेतला ना तर राजसाहेब ठाकरे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्यांना हे असल्या म्हणजे छोट्या कार्यकर्ते त्यांच्यासमोर तर कार्यकर्ते आहेत ना, ह्यांचा फरक नाही पडणार, त्यामुळे त्या व्यक्तीचं आपण असं नाही म्हणू शकत की राजसाहेब ठाकरे हे बडव्यांवरती जळत होते वगैरे, असा हा भाग वेगळा आहे. पण eknathshinde म्हणा हे काय मोठे मोठे नेते होते, संजय राऊतांपेक्षा देखील खूप मोठे नेते होते. आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या नंतर शिवसेनेमध्ये कोणाचं नाव येत होतं तर eknathshinde यांचं ते नाव होतं आणि तेवढा दबदबा त्यांनी निर्माण केला होता. पण एवढ्या जवळच्या लोकांनी सोडून जाणं हे काही पचत नाहीये. त्याच्यानंतर आता काल प्रकाश आंबेडकर यांनी बोललं की संजय राऊत हे चुकीची कामं करतात आणि आमची तीन जागां जागांवरती चर्चा होती, तर संजय राऊत कशाला बोलतोय की पाच जागांवरती चर्चा होती. दुसरी गोष्ट, निलेश राणे, नितेश राणे, नारायण राणे ह्या तिघांनी संजय राऊतांवरती बऱ्याचशा गोष्टींचा आरोप केलेला आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या विरोधात बोललेल्या आहेत. तर मला आणखी आपण बघूया, हिंदुस्थानी भाऊचा देखील पाठीमागे एक व्हिडिओ झालेला व्हायरल, की नाव तर घेतलं नव्हतं त्यांनी, पण त्यांनी सांगितलेलं की उद्धव साहेब तुमच्या जवळचा एक माणूस आहे, त्याला हाकला गांडीव लात मारून, त्यांनी तुमचं घर फोडलं, तुमचा पक्ष फोडला, तुमचं पूर्ण हे करून टाकलं. तर खरंच असं तुम्हाला वाटतं का की संजय राऊत हा मिठाचा खडा आहे आणि शिवसेना पक्ष फुटण्यापाठीमागे किंवा उद्धव ठाकरे यांचा यांच्या आज जी कंडिशन आहे या कंडिशनच्या पाठीमागे संजय राऊत यांची भूमिका आहे का आणि संजय राऊत यांचा हात आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.